नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कुमारी इशिता शुद्धोधन ढवळे या बालिकेचा प्रथम वाढदिवस व नामकरण सोहळा संपन्न. दिनांक चौदा मार्च रोजी इशिता शुद्धोधन ढवळे, राहणार माढा कॉलनी, नवीन कोठा, नांदेड हिचा प्रथम वाढदिवस व नामकरण सोहळा संपन्न झाला. यावेळी शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. सौ ललिताबाई दिनकर ढवळे, सुवर्णमाला आत्माराम गायकवाड, दीपाली शुद्धोधन ढवळे, मम्मी पप्पा कैलास दिनकर ढवळे, कीर्तिराज आत्माराम गायकवाड, ज्योती भीमराव गायकवाड, छाया राजकुमार जोंधळे, तसेच प्रमुख पाहुणे चंपतराव बळवंते, विलास हनुमंते, अंकुश कोलते, कीर्तिराज चौदंते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक सचिव संघरत्न गायकवाड, गौंड कलाल समाजाचे प्रदेश अध्यक्ष सुनील अनंतवार, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकारी सदस्य गोविंद सिरसाट, नरसिंग पिटलेवाड, शेख शबीर, बबन चिंतोरे, कांबळे, कदम सर, चव्हाण सर यांची प्रमुख उपस्थिती होती. गायकवाड, उपासक राहुल बळवंते, राजू गायकवाड, गोविंद कांबळे, बंधन गायकवाड, संदेश गायकवाड, तसेच कुशीनगर म्हाडा कॉलनी नवयुवक भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष जळपाजी सोनकांबळे, राहुल हैबते व सर्व पाहुणे मंडळी यांच्या उपस्थितीत वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न.